हॅलो मित्रमैत्रिणींनो, अभिनय क्षेत्र सोडून समाजकार्यात रमलेल्या पाच मराठमोळ्या अभिनेत्रींबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. अभिनय क्षेत्र हे बेभरवशाचं असतं असं मानलं जातं, त्यामुळे बरेचसे कलाकार व्यवसायाकडे वळले आहेत. पण काही कलाकार राजकीय क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रात नशीब आजमावताना दिसले आहेत. अगदी बॉलिवूडचे सेलिब्रिटीसुद्धा राजकीय क्षेत्रात उतरताना दिसतात. त्यामुळे मराठी कलाकारांनाही आता अशा संधी मिळू लागल्या आहेत. खरं तर एक काळ अभिनय क्षेत्र गाजवणाऱ्या या कलाकारांमध्ये नावाजलेलं नाव पाहायला मिळत आहे. हरिओम विठ्ठला, रमाबाई भीमराव आंबेडकर, तीन बायका फजित्या ऐका, आम्ही चमकते तारे, काळूबाई पावली नवसाला, गोंद्या मारते तंगडं, पोलीस लाईन, श्यामची शाळा अशा चित्रपटात कधी नायिका तर कधी सहाय्यक भूमिकेत दिसणारी अभिनेत्री nisha parulekar तुम्हाला आठवत असेलच. मकरंद अनासपुरे, भरत जाधव यांच्यासोबत निशाला काम करण्याची संधी मिळाली होती. पण गेली अनेक वर्ष nisha parulekar अभिनय क्षेत्र सोडून राजकारणात सक्रिय झालेल्या पाहायला मिळतात. ठाण्यातील भाजपच्या सांस्कृतिक विभागात त्या सहसंयोजकपदी काम करत आहेत. दोन हजार सतरा साली त्यांनी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढली होती, पण काही मतांनी त्यांचा पराभव झाला. सुरेश बंगेरा यांच्याशी त्या विवाहबद्ध झालेल्या आहेत. मयुरी ही त्यांची एकुलती एक मुलगी असून सोशल मीडिया स्टार आहे. अभिनय क्षेत्रातून बाजूला झालेली दुसरी अभिनेत्री म्हणजे priya berde. priya berde आता संपूर्णपणे राजकारणात रमल्या आहेत. बालकलाकार, प्रमुख नायिका, सहाय्यक भूमिका ते अगदी खलनायिका म्हणून त्यांनी या सृष्टीत काम केलं आहे. पण आता manoranjan विश्वात ब्रेक घेत त्यांनी राजकारणात उतरण्याचं ठरवलं. सुरुवातीला त्यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा झेंडा हातात घेतला होता, पण त्यानंतर आता त्यांनी भाजपाचा झेंडा हातात घेतलेला दिसतोय. कलाकारांचे प्रश्न सोडवता यावेत यासाठी सांस्कृतिक विभागात त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. अभिनय क्षेत्र सोडून पूर्णपणे राजकारणात स्थिरावलेली तिसरी अभिनेत्री म्हणजे dipali bhosale Sayyad. दीपालीने एक अभिनेत्री म्हणून मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ खूप गाजवला, पण आता दीपाली समाजकारण आणि राजकारणात सक्रिय आहे. तिने स्वतःच्या नावाने चॅरिटी ट्रस्ट उभारले असून त्या माध्यमातून गरजूंच्या मदतीला धावून जात असते. कोल्हापूरच्या पूरस्थितीत अडचणीत सापडलेल्या कुटुंबातील मुलींची स्वखर्चाने लग्न लावून देण्याचं तिने काम केलेलं आहे. तसेच कोकणातही त्यांनी मदतीचा ओघ सुरू ठेवला होता. सामाजिक बांधिलकी जपणारी चौथी अभिनेत्री आहे trupti bhoir. अगडबम या चित्रपटामुळे तृप्ती भोईरचं नाव घराघरात पोहोचलं. म्युझिक कंपोजर टी सतीश चक्रवर्तीसोबत तिने लग्न केलं. यानंतर तृप्तीने समाजकारणात उतरण्याचं धाडस दाखवलं. शेल्टर फाउंडेशनची स्थापना करून तिने पालघरमधील आदिवासी महिलांच्या हाताला काम मिळवून दिलं आहे. सध्या trupti bhoir या समाजकारणात सक्रिय असल्या तरी अभिनय क्षेत्र सोडून निर्मिती क्षेत्रात वळल्या आहेत. पारो हा त्यांची निर्मित झालेला हिंदी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता.
अभिनय क्षेत्र सोडून राजकारणात, समाजकारणात सक्रिय असलेली पाचवी अभिनेत्री आहे rajahsree landage. गाढवाचं लग्न या चित्रपटामध्ये राजश्रीने गंगीची भूमिका खूप छान वठवली होती. नाथा पुरे आता, सिटीजन अशा चित्रपटातून ती झळकली. पण अभिनय आणि निर्मिती म्हणून ओळख निर्माण करण्याअगोदर तिचा राजकारणाशी जवळचा संबंध आहे. राजश्रीचे आजोबा कर्मवीर मारुतीराव लांडगे पाटील हे राजकारणातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात. तर तिचे वडीलही पाटबंधारे खात्यात सचिव म्हणून कार्यरत होते. त्यामुळे राजकारण आणि समाजकारण हा तिला जवळचा अनुभव आहे. नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कळंब हे राजश्रीचं गाव. आजोबांच्या पावलावर पाऊल टाकत राजश्री देखील समाजकारणात उतरली आहे. अशा या पाचही अभिनेत्रींना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.